नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews marathiमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. येलदरी जलाशयात सोळा एप्रिलच्या दुपारच्या सुमारास नेहमीप्रमाणे छोटी होडी घेऊन गेलेला मच्छीमार पाण्यात बुडाल्याची घटना घडली होती. तो बुडालेला मच्छीमार चोवीस तास उलटून देखील तीन रेस्क्यू पथकांनी शोधाशोध घेऊन सुद्धा बुडालेला मच्छीमार सतरा एप्रिल सायंकाळपर्यंत सापडलेला नाही, म्हणून त्याच्या कुटुंबियासह नागरिकातून नाराजी व्यक्त होत आहे. प्रशासनाने व नेत्यांनी लक्ष द्यावे म्हणून मागणी आता जोर धरत आहे. जिंतूर तालुक्यातील येलदरी परिसरात अचानक आलेल्या वादळी वाऱ्यामध्ये सोळा एप्रिल रोजी येलदरी जलाशयात मत्स्य व्यवसाय करण्यासाठी छोटी होडी घेऊन गेलेला भुजंग राघोजी चव्हाण यांची होडी वादळी वाऱ्यामध्ये उलटल्याने भुजंग चव्हाण पाण्यात बुडाल्याची संशय व्यक्त होत आहे. सदरील मच्छीमार पाण्याच्या दोन्ही बाजूला न निघाल्यामुळे येलदरी परिसरातील नागरिकांकडून त्याचा शोध घेण्यात येत आहे. सोळा रोजी सायंकाळपर्यंत स्थानिक पातळीवर मच्छीमारांनी त्यांचा शोध घेतला, मात्र मात्र अधा अंधार पडल्याने शोध मोहीम थांबवण्यात आली होती. त्यानंतर दुसऱ्या दिवशी दिनांक सतरा एप्रिल रोजी पुन्हा एकदा शोध मोहीम सुरू करण्यात आली, मात्र दुपारपर्यंत काहीही हाती लागले नाही. त्यानंतर प्रशासनाने जिंतूर, पाथरी व मानवत येथील आपत्ती व्यवस्थापन टीम व अग्निशमन दलाच्या प कर्मचाऱ्यांनी सायंकाळी पाच वाजता तलावातील घटनास्थळी रेस्क्यू ऑपरेशन सुरू केले. सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत त्याचा शोध मोहीम राबवली, मात्र तलावाची खोली खूप जास्त असल्यामुळे व आपत्ती व्यवस्थापन टीमकडे दुसरे कोणतेही अत्याधुनिक साधन सोबत नसल्यामुळे केवळ जुन्या पद्धतीचे गळ टाकून सदरील बेपत्ता मच्छीमारांचा शोध घेण्यात आला. मात्र स्थानिक मच्छीमारासह आपत्ती व्यवस्थापन टीमच्या हाती निराशाच हाती लागली आहे. त्यामुळे आजही शोध मोहीम थांबवली थांबवावी लागली. सदरील भुजंग राघोजी चव्हाण यांचं नाव काठाला आली, मात्र ते काठाला न आल्यामुळे सर्वत्र चिंता व्यक्त होत आहे. सदरील घटनेबाबत तहसील प्रशासनासह पोलीस प्रशासन घटनास्थळी भेट देऊन गेले आहेत. प्रशासनाने आपत्कालीन परिस्थितीत सहकार्य करण्यासाठी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन समितीकडे पथक पाठवण्याबाबत विनंती केली होती. त्यानुसार तीन तालुक्यातून आपत्ती व्यवस्थापन पथक दाखल झाले होते, मात्र त्यांना दुसऱ्या दिवशी अपयश आल्याचे त्यांचे पथक माघारी परतले. स्थानिक पातळीवर मच्छीमारांनी मोठी शोध मोहीम सुरू ठेवली असून अद्यापर्यंत कुठेही भुजंग राघोजी चव्हाण यांचा शोध लागला नाही. म्हणून प्रशासनाने तज्ज्ञ रेस्क्यू पथक पाचारण करून लवकर शोध लावावा अशी मागणी आता जोर धरत आहे. Bureau report, G K news, Jintur.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.